एकदम थोडक्यात आपण फर्स्ट टू लास्ट सगळी काय पाहणार आहे, रिपीट रिव्हिजन पाहणार आहे. ठीक आहे. मॅट्रिसेस हा जो टॉपिक आहे हा किती मार्काला आहे बोर्डाला? 6 मार्काला विचारला जातो. त्यातला 2 मार्काला एक प्रॉब्लेम येतो आणि 4 मार्काला एक प्रॉब्लेम विचारला जातो. मॅट्रिक्स कशाला म्हणत होतो आपण? मॅट्रिक्सला A to Z कोणत्याही एक कॅपिटल लेटरने दाखवलं जातं. ते मॅट्रिक्समध्ये आपण जर पाहिलं तर 1 2 3 4. आता हे जे मी मॅट्रिक्स घेतले हे काय घेतले, 2 बाय 2च्या ऑर्डरचं घेतले. म्हणजे ए is equal to मॅट्रिक्समध्ये हा काय असतो, एलिमेंट असतो. आय आणि जे हे काय दाखवतात, त्यांची पोझिशन दाखवतात. आणि इथे जे आपण एम इंटू एन लिहितो हे काय दाखवतात, नंबर ऑफ एम काय दाखवतो, नंबर ऑफ रो किती आहेत, आणि एन काय दाखवतो, नंबर ऑफ कॉलम किती आहेत. आलं लक्षात? म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी या ठिकाणी एक मॅट्रिक्स घेतलं 1 2 3. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर रो किती आहे तिथे 3, पण कॉलम मात्र किती आहे, एकच आहे. आलं लक्षात? या पद्धतीने मॅट्रिक्स आहे. मॅट्रिक्स जनरली आपण काय पाहतोय, आपल्याला या टॉपिकमध्ये पाहिजे 2 बाय 2ची ऑर्डर आणि 3 बाय 3ची ऑर्डर. 3 बाय 3ची ऑर्डरमध्ये काय 3 रो आणि 3 कॉलम. ओके, ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर काय, ट्रान्सपोज ऑफ मॅट्रिक्स. ट्रान्सपोज म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला ए हा मॅट्रिक्स दिलेला आहे, काय दिलं आहे तुम्हाला 1 2 3 आणि 4 हे मॅट्रिक्स दिले आणि तुम्हाला एचा काय करायचं आहे, ट्रान्सपोज करायचा आहे. तर ट्रान्सपोज कसं करतात, हा जो रो आहे याला कशात कन्वर्ट करता तुम्ही, कॉलममध्ये, आणि हा जो रो आहे हा कॉलममध्ये. लक्षात? याला काय म्हणायचं, ट्रान्सपोज. जेवढे रो दिले तेवढे कॉलममध्ये कन्वर्ट करायचे, याला काय म्हणतो आपण, एचा ट्रान्सपोज, म्हणजे ट्रान्सपोज ऑफ मॅट्रिक्स. त्यानंतर युनिट किंवा आयडेंटिटी मॅट्रिक्स. युनिट किंवा आयडेंटिटी मॅट्रिक्स कशा डिनोट करतात, आय. जर 2 बाय 2ची ऑर्डर असेल तर 1 0 0 1, आणि जर ही 3 बाय 3ची ऑर्डर असेल तर काय लिहिणार आहे बघ, 1 0 0 0 1 0 0 0 1. म्हणजे कुठेही जर तुम्ही आय पाहिलं तर ऑर्डर किती आहे ते पाहायचं आणि तो मॅट्रिक्स त्या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला राईट करायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं त्याच्या पुढचा point, determinant of matrix. Determinant म्हणजे काय, स्क्वेअर मॅट्रिक्सला तुम्ही कशात कन्वर्ट करू शकता, डिटर्मिनंटमध्ये. आता स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये जेवढे रो असतात तेवढेच काय असतात, कॉलम असतात. ओके, त्याला आपण स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणतो. आता समजा आपण हे एक मॅट्रिक्स घेतलंय आणि याचं काय काढायचं आपल्याला, डिटर्मिनंट. डिटर्मिनंट म्हणजे थोडक्यात आपण काय काढतो, त्याचा मोड काढतो. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, 1 2 3 आणि 4 झालं डिटर्मिनंटमध्ये कन्वर्ट. आता याची तुम्हाला काय काढायची, फक्त व्हॅल्यू काढायची. ती व्हॅल्यू कशी काढता माहिती आहे तुम्हाला, काय करणार आहे तुम्ही इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन, म्हणजे 4 1 जा 4 मायनस 3 2 जा 6, म्हणजे आन्सर किती आला, -2. आलं लक्षात? याला काय म्हणायचं, डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स. त्यानंतर आहे आता हे जर 3 बाय 3ची ऑर्डर असेल, या ठिकाणी जर 3 बाय 3ची ऑर्डर असेल तर तुम्ही कसं काढणार आहे, समजा बी मॅट्रिक्स तुम्हाला काय दिलं, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. समजा हे मॅट्रिक्स दिलं आणि याचं काय काढायचं आहे तुम्हाला, आता याचं काय काढायचं आहे तुम्हाला, <clears throat> determinant काढायचं आहे. डिटर्मिनंट is equal to आता काय लिहिणार आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9. समजा हे एलिमेंट घेतले आपण. आता तुम्हाला याची व्हॅल्यू काढायची, ही व्हॅल्यू कशी काढता माहिती आहे तुम्हाला, काय करता पहिल्यांदा कोण घेणार आहे, 1 1 या ठिकाणी मी जेव्हा राईट करणार आहे तेव्हा इथं मला एक डिटर्मिनंट लिहायचं आहे, त्या डिटर्मिनंटमध्ये हा रो आणि हा कॉलम काय करायचा आहे आपल्याला सोडून द्यायचा आहे. म्हणजे कोण येणार आहे तिथं, 5 6 8 आणि 9. ओके, 9. त्यानंतर मायनस, हा जो सेकंड नंबर याला कोणता साईन देतो आपण, मायनस. म्हणजे थोडक्यात त्याचा साईन काय करतो आपण, चेंज करतो. इथं एक डिटर्मिनंट मला लिहायचा आहे, तो डिटर्मिनंट कोणता आहे, त्याचा रो आणि त्याचा कॉलम सोडून द्यायचा. एलिमेंट कोण राहणार आहे, 4 7 6 9. आलं लक्षात, 4 7 6 9, शेवटी +3. हे इथं डिटर्मिनंट काय लिहिणार आहे, तो रो आणि त्याचा कॉलम सोडून द्यायचा आहे, म्हणजे कोण येणार आहे, 4 7 5 आणि 8. आता तुम्हाला याची व्हॅल्यू काढायची, ही माहिती 1. इथं काय करणार तुम्ही, क्रॉस मल्टिप्लिकेशन 40 किती, 45 minus 48. Okay, minus 2 ब्रॅकेटमध्ये किती? 36 minus 42 plus 3 ब्रॅकेटमध्ये 35. आलं लक्षात? म्हणजे इथं काय लिहिणं? मायनस 3 1 जा मायनस, ओके, इथं 1 मायनस 2 ब्रॅकेटमध्ये किती येणार आहे? मायनस 6, इथं प्लस 3 ब्रॅकेटमध्ये किती येणार आहे? मायनस 3. म्हणजे इथे आन्सर किती आलं? मायनस 3 प्लस 12 मायनस 9 म्हणजे किती आले? 0. फायनल आन्सर किती आलं तुमचं? 0. Minus 3 minus 9 minus 12 minus 12 plus 12. आलं लक्षात? म्हणजे या पद्धतीने तुम्ही याची काय करणार आहे? व्हॅल्यू फाइंड आउट करणार आहात. ओके, ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर इन्व्हर्टिबल. इन्व्हर्टिबल म्हणजे काय? आताच आपण हा जो पॉईंट पाहिला का, दिलेल्या मॅट्रिक्सला कशात कन्वर्ट करायचं? डिटर्मिनंटमध्ये कन्वर्ट करायचं. आणि जर इथं आन्सर किती आलं होतं? मायनस 2. आणि या ठिकाणी जर पाहिलं 3 बाय 3च्या ऑर्डरमध्ये आन्सर किती आलं? 0. म्हणजे जेव्हा आन्सर 0 येतं ना, तो not invertible असतो. आणि जेव्हा 0 सोडून कोणतंही आन्सर येतं, प्लस मायनस काही पण येतं, तर त्यावेळेस काय असतं? इन्व्हर्टिबल असतं. इन्व्हर्टिबल म्हणजे काय? ज्याचा तुम्ही काय काढू शकता? इन्व्हर्स काढू शकता. आता इन्व्हर्स म्हणजे काय? सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे कळलं तुम्हाला. इन्व्हर्टिबल म्हणजे काय? तुम्हाला काय दिलं जाणार? एक मॅट्रिक्स दिलं जाणार. त्या मॅट्रिक्सला तुम्हाला कशात कन्वर्ट करायचं? डिटर्मिनंटमध्ये. आणि डिटर्मिनंटमध्ये सॉल्व्ह झाल्यानंतर त्याची व्हॅल्यू काय नको आहे? मोड ऑफ एची व्हॅल्यू काय नको आहे? 0 नको आहे. जर ती 0 नसेल तर तुम्ही त्याला काय म्हणणार आहे? इन्व्हर्टिबल. पण जर मोड ऑफ एची व्हॅल्यू काय आली? 0 आली, तर तो काय झाला? Not invertible. आलं लक्षात? कळलं? हा पार्ट लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे त्याचं तुम्ही काय काढू शकता? इन्व्हर्स काढू शकता. इन्व्हर्स म्हणजे काय? थोडक्यात इथं जर पाहिलं तर <clears throat> inverse आता रेग्युलर नंबरमध्ये 3/5 याचा इन्व्हर्स काय होतो? 5/3. म्हणजे काय? थोडक्यात त्या मेंबरला जर त्याच्या इन्व्हर्सने मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय मिळतं? 1. कसं? तर इथं 3ला 3 कट होतो आणि 5ला 5 कट होतो. तसं मॅट्रिक्समध्ये ए हा जो मॅट्रिक्स आहे याच्या इन्व्हर्सनी जर त्याला मल्टिप्लाय केलं तर कोण तयार होतो? आय तयार होतो. आय म्हणजे काय? Unit matrix. युनिटमध्ये हा 1चं काम करतो. ओके, युनिट मॅट्रिक्स पाहिले आपण. आता काय म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्हाला कोणत्याही मॅट्रिक्सचा काय फाइंड आउट करायचा आहे? इन्व्हर्स काढायचा आहे. आणि इन्व्हर्स म्हणजेच इन्व्हर्टिबल. त्याचा इन्व्हर्स तुम्ही काढू शकता का नाही? म्हणजे हा जो मॅट्रिक्स आहे याचा इन्व्हर्स तुम्ही काढू शकता का? ओके, मग ते पॉसिबल कधी आहे? जर त्याची व्हॅल्यू 0 येत नसेल तरच. ओके, म्हणजे आता इथं जर तुम्ही पाहिलं तर हे जे मॅट्रिक्स दिले याची व्हॅल्यू किती आलेली आहे? 0. म्हणजे याचा तुम्ही इन्व्हर्स काढू शकणार नाही. आले लक्षात? ठीक आहे, डन. त्यानंतर पाहिलं मायनॉर. मायनॉर म्हणजे काय माहिती तुम्हाला? काय समजा ए हा मॅट्रिक्स दिला तर 2 बाय 2च्या ऑर्डरमध्ये पाहतोय आपण, 1 2 3 4. आता मला या पोझिशनचा मायनॉर काढायचा आहे, तर मायनॉर काय करणार आहे? तो रो आणि कॉलम सोडून द्यायचा. ओके, म्हणजे जी पहिली पोझिशन आहे मायनॉरला आपण काय लिहितो? यम. ओके, पहिली पोझिशन, पहिला रो पहिला कॉलम, म्हणजे थोडक्यात हा इलेमेंट आहे. ह्या इलेमेंटचा मायनॉर कोण येणार आहे? 4, कारण त्याचा रो आणि त्याचा कॉलम तुम्हाला काय करावं लागणार? सोडावं लागणार. समजा तुम्हाला ह्या तीनचा म्हणजे 3 म्हणजे ही पोझिशन, पोझिशन कोणती आहे? Minor second row, okay, first column. Okay, याचा मायनॉर म्हणजे त्याचा रो आणि कॉलम सोडायचा, म्हणजे उत्तर काय येणार आहे? 2 येणार आहे. म्हणजे प्रत्येक एलिमेंट म्हणजे इथं 4 एलिमेंट आहेत, म्हणजे मायनॉर किती येणार आहे? 4 येणार आहे. पण हे जर 3 बाय 3ची ऑर्डर असेल, हे जर 3 बाय 3ची ऑर्डर असेल तर मग तुम्ही मायनॉर कसा काढणार आहे?
समजा इथे एक मॅट्रिक्स दिला 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. ओके, मग आता इथं समजा तुम्हाला या इलेमेंटचा काय काढायचा आहे? मायनॉर काढायचा आहे. म्हणजे त्याची पोझिशन कोणती? मायनॉर कोणता? Second row first column. मग याचा मायनॉर कसा काढणार आहे? त्याचा रो आणि कॉलम सोडून द्यायचा आहे, म्हणजे राहिलं कोण? 2 3 8 9. म्हणजे कोणत्याही इलेमेंटचा मायनॉर काढायचा असेल तर त्याचा रो आणि कॉलम सोडून द्यायचा आणि जो मेंबर राहील, मग आता 2 बाय 2च्या ऑर्डरमध्ये किती मेंबर राहतो? एकच मेंबर राहतो, पण इथं मात्र 4, म्हणजे त्याचं एक काय तयार होतं? डिटर्मिनंट. आणि हे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे इथे किती होणार आहे? 18 मायनस किती, म्हणजे किती आलं? -6. म्हणजे ह्या इलेमेंटचा काय? ओके, समजा जर तुम्हाला ह्या इलेमेंटचा काढायचा असेल मायनॉर तर पोझिशन काय त्याची? मायनॉर. ओके, कोणता? थर्ड रो, रो किती आहे? थर्ड, आणि कॉलम किती आहे? सेकंड. आलं लक्षात? त्याचा मायनॉर तुम्हाला काढायचा आहे, मग त्याचा रो आणि कॉलम तुम्ही सोडून देणार, मग राहिला कोण? 1 4 3 6, 1 4 3 6. याची व्हॅल्यू तुम्हाला कशी माहिती काढायचं. आलं लक्षात? मायनॉर. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा पॉईंट काय? को फॅक्टर. को फॅक्टर म्हणजे काय? मायनॉरला फक्त काय करायचं, तो कोणत्या पोझिशनला आहे ते पाहायचं आहे आणि -1 काय करायचं, त्याला मल्टिप्लाय करायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता ए मॅट्रिक्स या ठिकाणी तुम्हाला दिलं 2 बाय 2च्या ऑर्डरमध्ये पाहू आपण. ओके, आणि तुम्हाला या पोझिशनचा काय काढायचं आहे? को फॅक्टर काढायचा आहे. को फॅक्टरला तुम्ही काय दाखवू शकता? ए कॅपिटल 1 1. ओके, पण आता आपली पोझिशन कोणती इथं? Second row second column. Okay, तुम्ही याला असंही म्हणू शकता second row second column C, A पण कॅपिटल किंवा हे. ओके, आता मायनॉर कसं काढतात, सॉरी को फॅक्टर कसं काढतात? -1चा इंडेक्स, -1चा इंडेक्स. ओके, काय करतो आपण? ही जी पोझिशन आहे यांची ॲडिशन करतो 2 + 2 आणि याला कशाने मल्टिप्लाय करतो? त्याच्याच मायनॉरने मल्टिप्लाय करतो. आता इथं -1चा इंडेक्स 2 + 2 किती होणार आहे? 4 इंटू याची मायनॉर. आता या पोझिशनचा मायनॉर कोण येणार आहे? त्याचा रो आणि कॉलम सोडायचा आहे, म्हणजे कोण येणार आहे? 1. आता -1चा इंडेक्स इथं कोण आहे? 4, म्हणजे इवन नंबर आहे. जर -1चा इंडेक्स इवन असेल तर प्लस उत्तर येतं आणि -1चा इंडेक्स जर इवन असेल, काय लिहितोय आपण इथं? इवन, तर उत्तर काय येतं? 1. पण -1चा इंडेक्स जर काय असेल, ऑड असेल, तर उत्तर काय लिहिणार आहे? -1च लिहिणार. आलं लक्षात? ठीक आहे. म्हणजे आता इथं काय लिहिणार आहे? मायनस, इथं 1, इथं झालं 1 आणि आन्सर किती आलं? 1. लक्षात आलं? कळलं? म्हणजेच त्या पद्धतीने तुम्ही याचं काय काढणार आहे? को फॅक्टर. पण हीच जर 3 बाय 3ची ऑर्डर असेल तर कसं काढणार आहे तुम्ही? समजा ए तुम्हाला मॅट्रिक्स दिला 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 आणि तुम्हाला या पोझिशनचा काय काढायचं आहे? को फॅक्टर काढायचा आहे. म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर को फॅक्टर काय आहे? सेकंड रो सेकंड रो आणि थर्ड कॉलम. ओके, मग आता त्याचा को फॅक्टर म्हणजे काय लिहिणार तुम्ही? -1. इंडेक्स काय येणार आहे? 2 + 3, ह्याची ही पोझिशन आहे. ओके, 2 + 3 त्या दोन नंबरची ॲडिशन इन टू त्याचा काय काढायचं आहे तुम्हाला? मायनॉर. मायनॉर कोणाचा? Second row third column. मग आता त्याचा रो आणि कॉलम गेला, म्हणजे इथं कोण आलं? -1चा इंडेक्स किती आला? -1चा इंडेक्स किती आला? 5 इंटू त्याचा मायनॉर कोण येणार आहे? 1 2 7 8, 1 2 7 8 म्हणजे किती आले? -1चा इंडेक्स काय आता? ऑड आहे. ऑड आहे म्हणजे काय राहणार? मायनस राहणार. इथं काय होणार आहे? 8 मायनस किती येणार आहे? -14. ओके, म्हणजे इथं -1 इंटू किती येणार आहे? -6, म्हणजे आन्सर किती आलं? +6. आलं लक्षात? म्हणजे आता तुम्ही किती इलेमेंटचा को फॅक्टर काढला इथं? एकच, एका इलेमेंटचा काय काढला तुम्ही? को फॅक्टर. असे टोटल इलेमेंट किती तिथं? 9 इलेमेंट. म्हणजे 9च्या 9 इलेमेंटचे काय काढायचे तुम्हाला? को फॅक्टर. आले लक्षात? ठीक आहे. को फॅक्टर काढायची ट्रिक काय तुमच्या लक्षात आली आहे. आता त्यानंतर addition of subtraction, addition and subtraction of two matrix. जर समजा तुम्हाला ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करायचं असेल ए आणि बी ह्या मॅट्रिक्सचं, समजा त्यासाठी तुम्हाला ए इथं काय दिलाय? 1 2 3 4 आणि बी मॅट्रिक्स तुम्हाला दिलाय 5 6 7 8. ओके, ठीक आहे. मग ह्या दोनची ॲडिशन करायची. हे मॅट्रिक्स इथं लिहिलं, हे मॅट्रिक्स इथं लिहिलं आणि दोनची काय करायची? ॲडिशन. म्हणजे त्या पोझिशनला काय होणार आहे? फक्त ती ॲड होत जाणार आहे. म्हणजे इथं किती येणार आहे मॅट्रिक्स? 6, 2 आणि 6 8, 3 आणि 7 10 आणि 8 आणि 4 12. आलं लक्षात? पण ह्या दोनचे सबट्रॅक्शन करायचं असेल तर सिम्पल आहे, सेकंड इक्वेशनचे सगळ्यांचे साईन काय करायचे? चेंज करायचे. ओके, लक्षात आलं? म्हणजे आता जर तुम्हाला ए मायनस बी करायचं असेल तर हे मॅट्रिक्स इथे लिहा, मायनस हे मॅट्रिक्स इथे लिहा आणि सेकंड इथं मॅट्रिक्स तयार करताना एक मध्ये किती जाणार आहे? 5, म्हणजे -4 आले. इथं जर पाहिलं 2 मध्ये 6 गेले, -2 आले. इथं जर पाहिलं तर किती आहे? 3 मध्ये 7 गेल्यावर -4 आले आणि 4 मध्ये 8 गेल्यावर किती आले? -4 आले. ओके, लक्षात आले? समजले? नक्की समजलंय का? तर या पद्धतीने तुम्ही काय करणार आहे? सबट्रॅक्शन करणार आहे. या पद्धतीने काय करणार तुम्ही? ॲडिशन करणार आहे. त्यानंतर जर पाहिलं त्याच्या पुढचा मल्टिप्लिकेशन ऑफ टू मॅट्रिक्स हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. काय आता एक मल्टिप्लिकेशनमध्ये सर्वात इम्पॉर्टंट काय, पहिल्यामध्ये जेवढे रो आहेत ना तेवढे दुसऱ्यामध्ये काय पाहिजेत? कॉलम पाहिजेत. तर आणि तरच तुम्ही त्यांचं काय करू शकता? मल्टिप्लिकेशन करू शकता. आता एक मी छोटंसं एक्झाम्पल घेतो, 1 2 3 4. आता हा एक मॅट्रिक्स घेतला, ए वाला मॅट्रिक्स. ओके, आणि दुसरा बी मॅट्रिक्स घेतला आपण. काय घेतला होता आपण आता? 5 6 7 8. ओके, ठीक आहे. मग आता याच्यात किती रो आहेत? 2 आहेत. कॉलम किती त्याच्यात? 2 आहेत. मग समजा मला ए इंटू बी करायला सांगितलं, ए इंटू बी करायला सांगितलं तर सिम्पल आहे. मी काय करणार आहे? नेहमी पहिला रो पहिला कॉलम, म्हणजे हा सरळ आडवा उचलायचा आणि उभा करून ह्या कॉलमवर टाकून द्यायचा. ओके, म्हणजे पहिला रो पहिला कॉलम, म्हणजे इथं काय होणार आहे? इथं 1, ओके, प्लस हा इथं किती होणार आहे? 5 आणि 7 दोन्ही किती होणार आहे? 14. पहिला रो पहिला कॉलम, ह्या दोघांची ॲडिशन होणार. आता हा उचलून दुसऱ्या जेव्हा कॉलमवर टाकणार तेव्हा पोझिशन बदलणार, 6 1 6 आणि 8 2 16. आलं लक्षात? त्यानंतर हा सेकंड रो उचलून आडवा उचलणार, उभा करणार, याच्यावर टाकणार, म्हणजे 3 कोणाकडे जाऊन पडणार? 5, म्हणजे 5 त्रिक झाले 15 आणि 4 कोणाकडे जाणार? 7, 7 चौक 28. आलं लक्षात? ह्या दोघांची ॲडिशन. हा उचलून परत इथं टाकणार, म्हणजे 3 दोन्ही किती होणार आहे? 6 आणि 4 8 चौक किती होणार आहे? सॉरी, हां, सायत्रिक 18 होणार इथं. ओके, आणि 8 चौक किती होणार आहे? 32. आलं लक्षात? म्हणजे इथं काय झालं? ए इंटू बी. कळलं काय मॅट्रिक्स तयार होणार आहे? ह्या दोनची ॲडिशन, ह्या दोनची ॲडिशन इथं लिहा. कळलं? याला काय होणार आहे आपण? इंटू. ओके, कॉलम रो उचलायचा आणि कशावर टाकायचा? कॉलमवर टाकायचा. त्यानंतर पाहिलं तर इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स. इन्व्हर्स जे आपल्याला ह्या टॉपिकमध्ये महत्त्वाचं पण पाहिजे. इन्व्हर्स काढण्याचे किती मेथड आहेत? 2 मेथड आहेत. पहिली कोणती आहे? एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन आणि दुसरी कोणती आहे? Adjoint method. Okay, ठीक आहे. आता <clears throat> त्याचं एक एक्झाम्पल पाहूया आपण. पहिलं एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. आता याचा इन्व्हर्स काढायचा आहे. 1 2 3 4 हा एक मॅट्रिक्स तुम्हाला दिला आहे आणि याचा काय काढायचा आहे? इन्व्हर्स काढायचा आहे. समजा आता पहा, ए हा जो मॅट्रिक्स आहे ह्या मॅट्रिक्सला जर तुम्ही कशाने मल्टिप्लाय केलं, याच्या इन्व्हर्सने मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे? आय मिळणार. मग आता तुमच्याकडे अवेलेबल कोण आहे? ए मॅट्रिक्स आहे. 1 2 3 4. आलं लक्षात? इथं कोण आहे? एचा इन्व्हर्स is equal to इथं I 2 bye 2च्या ऑर्डरमध्ये, म्हणजे इथं काय येणार आहे? 1 0 0 1. आलं लक्षात? मग आता कन्वर्ट काय करायचं तुम्हाला? हा जो ए दिलाय ना याला कशात कन्वर्ट करायचा? आयमध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे तुम्हाला कोण मिळणार आहे? एचा इन्व्हर्स मिळणार आहे. कशा पद्धतीने? आता पहिली गोष्ट, याला आयमध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे हा काय झाला पाहिजे? 1, ऑलरेडी तो आहे. ओके, त्यानंतर आयमध्ये हा आहे, बरोबर? म्हणजे इथं काय 1 0 0 1, याच्यात तुम्हाला काय करायचं? त्याला कन्वर्ट करायचं. मग पहिले याचं निकाल लावायचा, काय तो 1.
झालं त्याचं. नंतर हा कोण आहे? 3. याला काय करायचं आहे? 0 करायचं. याला 0 कसं करणार आहे तुम्ही? 3ला 3, सॉरी, 1ला 3ने मल्टिप्लाय करून खाली जर मायनसला आणलं तर हा 0 होणार आहे. ओके, म्हणजे तिथं तुम्ही कोण कशात चेंज केला तुम्ही? R2 मध्ये चेंज केला. R2 मध्ये काय चेंज केला तुम्ही? आर म्हणजे R2 मधून मायनस केला कोण? R1. पण नुसता डायरेक्ट 1 मायनस नाही केला, त्याला 3ने मल्टिप्लाय करून आणलं. ओके, त्यामुळे इथं काय झालं? R2 मध्ये चेंज आहे, त्यामुळे R1 आहे तसंच आहे. R1 कोण आहे? 1 2. ओके, मग चेंज कोण आहे? याला 3 मल्टिप्लाय खाली आणलं 0, याला 3 मल्टिप्लाय केलं 6, 6 खाली मायनस आणल्यामुळे इथं किती आले? -2, बरोबर, कारण ऑलरेडी इथं कोण आहे? 4 आहे. क्लिअर इथपर्यंत? Okay, done. मग आता इथं कोण आहे? एचा इनवर्स आहे. ओके, मग आता एचा इनवर्स आहे, इकडे काय होणार आहे? सेम पॅटर्न, 1 0 हे तेच झालं. याला 3 मल्टिप्लाय केलं, खाली मायनस आणलं, म्हणजे इथं कोणाला? -3. याला 3 मल्टिप्लाय केलं 0, 0 खाली मायनस आणलं तरी काय राहणार आहे? 1च राहणार आहे. झालं पहिली स्टेप. आता हा 1 0 झाला. आता याला काय करायचंय? याला 1 करायचंय. याला 1 करायचं म्हणजे काय करावं लागेल? -2ने काय करावं लागेल? डिवाइड करावं लागेल. मग -2ने याला डिवाइड करायचं, म्हणजे याला डिवाइड केलं तरी काय फरक पडणार नाही. -2ने डिवाइड करणं म्हणजेच आपण काय करतो? 1/2ने मल्टिप्लाय करतो. म्हणजे आता काय होणार आहे? इथं जर पाहिलं तर काय होईल सांगा? म्हणजे सेकंड रोला तुम्ही कशाने मल्टिप्लाय करणार आहे? 1 बाय -1/2ने काय करणार? मल्टिप्लाय. कोणत्या? सेकंड रोला. त्यामुळे इथं काय झालं? त्यामुळे इथं काय झालं सांगा? पहिला रो आहे तसंच राहणार आहे. काय पहिला रो? 1 2. ओके, आणि इथं -2ने 0ला मल्टिप्लाय केल्यामुळे इथं काय येणार आहे? 0 येणार आहे. आणि इथं काय येणार आहे? 1 झाला, बरोबर आहे. इथं कोण आहे? एचा इनवर्स आहे, is equal to इथं कोण आहे? -1/2ने डिवाइड करताय. पहिला रो आहे तसंच आहे, 1 0. आता इथं -1/2ने मल्टिप्लाय केल्यामुळे काय झालं? मायनस मायनस चा प्लस झाला. मायनसचा काय होणार आहे? 3/2 होणार आहे. का? कारण 3 आहे वरती आणि खाली 1/2, मायनस मायनस प्लस झालं. आणि इथं काय येणार आहे? -1/2 येणार आहे, कारण इथं कोण आहे? 1. मग आता इथं 1 झाला, 0 झाला, 1 झाला. आता याला काय करायचं आहे? 0 करायचं. याला 0 कसं करणार? याला 2ने मल्टिप्लाय करून वर आणायचं. ओके, म्हणजे कोणत्या रोमध्ये चेंज करायचं तुम्ही आता? फर्स्ट रोमध्ये. फर्स्ट रोमध्ये काय चेंज केला तुम्ही? फर्स्ट रोमधून मायनस केला कोण? Second row. पण सेकंड रो कसा केला? 2ने मल्टिप्लाय करून. आता गंमत ही पाहिजे फक्त इथं, जर तुम्ही याला 2ने मल्टिप्लाय करून मायनसला आणताय तर याला पण 2ने मल्टिप्लाय करून काय आणावं लागणार आहे? मायनसला आणावं लागणार आहे. पण हा जिवंत नाही झाला पाहिजे परत. एकदा काय एकाचा निकाल लावला का तो परत रिटर्न नाही घ्यायचा थोडक्यात या टाईपमध्ये. म्हणजे आता इथं काय करायचं? देअरफोर इथं काय होणार आहे पा, इथं सेकंड रो आहे तसंच आहे. ओके, इनवर्स इथं सुद्धा काय सेकंड रो आहे तसंच आहे. कोण? 3/2 -1/2. मग आता प्रॉब्लेम कुठे आहे फक्त? फर्स्ट याला 2ने मल्टिप्लाय करा, वरती आणा, सॉरी इथं काय राहणार आहे? 1च राहणार आहे, कारण याला 0ने मल्टिप्लाय काही झालं तरी हा 0च आहे, तो वरती येऊन काय होणार आहे? मायनस, त्यामुळे फरकच नाही पडणार आहे. आता याला 2ने मल्टिप्लाय केलं 2 झाला, 2 मायनसला आणला 0 झाला. आलं लक्षात? याला 2ने मल्टिप्लाय करा, काय होईल? 3 राहिला, 3 वरती मायनस आणल्यामुळे इथं कोण आला? -2 आला, बरोबर आहे. आणि इथं याला 2ने मल्टिप्लाय केलं किती येणार आहे? -1, -1 वरती मायनसला आणला +1. आलं लक्षात? डन झालं. मग या पद्धतीने आता हा कशात कन्वर्ट झाला? युनिट मॅट्रिक्समध्ये. म्हणजे थोडक्यात आता हा जो आहे याला काय म्हणणार तुम्ही? I is equal to, sorry, into कोण आहे? एचा इनवर्स आहे, is equal to कोण आहे? इकडे एक मॅट्रिक्स मिळाले तुम्हाला. म्हणजे थोडक्यात आयनी जर इनवर्सला मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला कोण मिळणार आहे? ए इनवर्सच मिळणार आहे. आलं लक्षात? तो कोण आहे तुमचा? -2 1 3/2 -1/2. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय मिळालेलं आहे? इनवर्स. आता हे जे आपण सॉल्व्ह केले हे कशाने केले?
Elementary method. आता एलिमेंटरी मेथडने सॉल्व्ह करत असताना सिस्टीम काय लक्षात ठेवायची तुम्हाला? जेव्हा 2 बाय 2ची ऑर्डर असणार आहे, जेव्हा तुम्हाला काय असणार आहे, 2 बाय 2ची ऑर्डर असणार आहे, त्याचा सिस्टीमचा फॉर्मॅट आहे. पहिल्यांदा याला 1 करा, नंतर याला 0 करा, नंतर याला 1 करा आणि नंतर याला 0 करा. म्हणजे प्रोसेस कशी आहे या टाईपमध्ये, आलं लक्षात? पहिल्यांदा हा, नंतर हा, नंतर हा आणि नंतर हा, या पॅटर्ननी जायचे तुम्हाला. त्याला कशा पद्धतीने जायचं? जर ही 3 बाय 3ची ऑर्डर असेल, 3 बाय 3ची ऑर्डरमध्ये इथं कोण येणार आहे? 1 0 0 0 1 0 0 0 1. मग आता सिस्टीम नीट नेहमी लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा काय करायचं? याला 1 करायचा, मग या दोनला 0 करायचं, मग नंतर सेकंड कॉलममध्ये यायचं. सेकंड कॉलममध्ये येत असताना पहिल्यांदा याला 1 करायचं, नंतर ह्या दोघांना काय करायचं? 0 करायचं. मग थर्ड कॉलममध्ये यायचं. थर्ड कॉलममध्ये पहिल्यांदा याला 1 करायचं, मग उरलेल्या दोघांना 0 करायचं. हा पॅटर्न लक्षात आलं का? 1 नक्की कोणाला करायचं, 0 नक्की कोणाला करायचं आणि सिस्टीम लक्षात ठेवा. पहा, एकतर काय करायचं, कोणाला तरी मल्टिप्लाय करून ॲडिशनला किंवा सबट्रॅक्शनला आणायचं, अदरवाईज त्याच नंबरला काय करायचं? डिवाइड करायचं. डिवाइड करताना आपण काय म्हणणार आहे तिथं? मल्टिप्लाय करायचं. ओके, आलं लक्षात? म्हणजे 2ने डिवाइड करायचं तर आपण काय म्हणणार? 1 बाय 2ने मल्टिप्लाय करायचं. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन काय काढायचं आहे? इन्व्हर्स काढायचं. आता एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन आहे, आपण इथं किती आहे? 3 बाय 3ची ऑर्डर. 3 बाय 3ची ऑर्डरचा आताच आपण पाहिलं. काय करणार पहिल्यांदा आपण याला काय करणार? 1, नंतर याला काय करणार आहे? 0. आता हा 1 आहे त्यामुळे याचा विशेष मिटला. याला 0 कसं करणार? हा इथं कशाला आणला? मायनसला, म्हणजे हा 0 झाला. नंतर याला इथं मायनसला आणला, हा 0 झाला, म्हणजे ह्या दोघांचं काम झालं. त्यानंतर आता कोणाकडे जाणार? 4कडे जाणार. 4कडे म्हणजे इथं जेव्हा तुम्ही इथं हा मायनसला आणणार आहे तेव्हा 3 पण इथं काय येणार आहे? मायनसला येणार, म्हणजे ऑलरेडी तिथं 1 येणार आहे आता, म्हणजे तिथं नंबर चेंज झालेले असणार आहेत. मग तिसरा कॉलम, म्हणजे पहिल्यांदा पहिला कॉलम, नंतर दुसरा कॉलम आणि नंतर तिसरा कॉलम, जे काय करणार आहे ती लिहित चला. याला काय म्हणणार आहे आपण? Elementary transformation. आता त्यानंतर पाहणार आहे आपण ॲडजॉईंट. ॲडजॉईंटचा बेसिक फॉर्म्युला आहे. ए तुम्हाला दिला आहे आणि याचा काय काढायचा आहे? इन्व्हर्स काढायचा आहे. एचा इन्व्हर्स काढायचा असेल तर ॲडजॉईंट मेथड काय सांगते? एचा inverse is equal to 1 by एचा मोड. इथं कोण आहे? ॲडजॉईंट ए. आता मोड कसा काढायचा हे माहिती आहे तुम्हाला. म्हणजे कोणतंही मॅट्रिक्स दिलं तर त्याचा तुम्ही काय काढू शकता? मोड काढू शकता. म्हणजे इथे काय येणार आहे? 2 मायनस 2, इथे किती येणार आहे? 4 आणि 3, बरोबर. याचा मोड कसं काढता तुम्ही माहिती आहे तुम्हाला. काय करणार तुम्ही इथं? 6, इथं मायनस मायनस काय होणार आहे? प्लस, कारण ऑलरेडी फॉर्म्युल्यातला मायनस, आणि इथं किती येणार आहे? 8, मायनस 8 आले, त्यामुळे इथं किती आले? 14. म्हणजे मोड ऑफ ए म्हणजे थोडक्यात डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती झाली? 14. म्हणजे आता इथं व्हॅल्यू किती लिहिणार आहे तुम्ही? 14. आता याचा काय काढायचं आहे तुम्हाला? ॲडजॉईंट. ॲडजॉईंट ए कसा काढता तुम्ही? आधी काय काढता? प्रत्येक एलिमेंटचा काय काढता तुम्ही? को फॅक्टर. आधी काय काढता? को फॅक्टर. आणि को फॅक्टरचं मॅट्रिक्स बनवता. प्रत्येक एलिमेंटचा काय काढता? को फॅक्टर. को फॅक्टर कसा काढायचा आहे पाहिले आपण, बरोबर आहे. म्हणजे काय करतो आपण? प्रत्येक एलिमेंटला त्याच्या मायनॉरला -1 मल्टिप्लाय करतो. मायनॉरला -1 मल्टिप्लाय करत असताना त्याचा इंडेक्स काय करतो आपण? त्याच्या पोझिशननुसार करतो. को फॅक्टर कसं आहे ते पाहिले आपण. म्हणजे ह्या मॅट्रिक्सचा काय काढा, 4 एलिमेंट दिले तर 4 काय येणार तुमचे? को फॅक्टर. त्या एलिमेंटचे को फॅक्टर त्याच्या त्याच्या जागी लिहा आणि नंतर मग त्याचा काय काढा तुम्ही? ट्रान्सपोज करा. म्हणजे हा जो को फॅक्टरचा हे तुम्हाला दिलेला आहे को फॅक्टरचा, त्याचा काय काढायचा तुम्हाला? ट्रान्सपोज. हा ट्रान्सपोज म्हणजेच कोण आहे? ॲडजॉईंट ए. हा ॲडजॉईंट ए इथं पुट करा, हा मोड इथं पुट करा, म्हणजे तुम्हाला कोण मिळणार आहे? ए इनवर्स मिळणार आहे. आले लक्षात? समजलंय? सांगायची काही गरज? टॉपिक वन शॉट वगैरे सगळं मध्ये आपण इन डेप्थ मध्ये पाहिलेलं आहे. आता इथं फक्त आपण फास्ट रिपीट रिव्हिजन पाहतोय, कन्सेप्ट समजून घ्या. ओके, ठीक आहे. आता याचा पण तुम्हाला काय काढायचं आहे ॲडजॉईंट मेथडने. ओके, म्हणजे इथं काय करणार तुम्ही? ए.
Inverse is equal to 1 upon एचा मोड. इथं कोण आहे? ॲडजॉईंट ए. मग आता इथं काय करणार आहे? 3 बाय 3ची ऑर्डर असताना डिटर्मिनंट कसा काढायचा माहिती तुम्हाला. ओके, म्हणजे इथं काय करणार आहे? हा एलिमेंट क्रॉस माहिती येते तुम्हाला. ओके, याला पूर्ण सोल्व करणार, ती व्हॅल्यू इथं लिहिणार. ह्या 9च्या 9 एलिमेंटचे काय काढायचे तुम्हाला? काय काढायचे? को फॅक्टर. को फॅक्टर काढून झाल्याच्या नंतर त्याचा काय काढायचं आहे? जो इथं को फॅक्टर असेल त्याचं काय काढायचं आहे? ट्रान्सपोज करायचं. ट्रान्सपोज कसं करायचं आहे? सर्व सुरुवातीला पाहिलं आपण काय, रोला उचलायचं आणि कसं टाकायचं? कॉलममध्ये टाकायचं. म्हणजे इथून तुम्ही इथे येणार आहे आणि नंतर तो को ॲडजॉईंट तुम्हाला इथं पुट करायचं आहे. ह्या दोनचं काय करायचं? मल्टिप्लिकेशन. म्हणजे तुम्हाला काय मिळणार आहे? इनवर्स मिळणार आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा पार्ट काय? Application of matrix. ॲप्लिकेशनमध्ये दोन मेथड आहे तुम्हाला, काय? इन्व्हर्जन आणि रिडक्शन. आता इन्व्हर्जन जी मेथड आहे याच्यात तुम्हाला काय वापरायचं आहे? इनवर्स जो काढायचा आहे तो तुम्हाला कोणत्या मेथडने काढायचा आहे? ॲडजॉईंट मेथडने. आणि इथे जे तुम्हाला वापरायचं आहे ते एकतर तुम्हाला काय करायचं आहे? अप्पर ट्रायंग्युलर किंवा लोअर ट्रायंग्युलर. आता अप्पर ट्रायंग्युलर लोअर ट्रायंग्युलर म्हणजे काय? जो मेन डायगोनल आहे त्याच्या खालचे 3 मेंबर काय करा? झिरो. पण जर दोनच ऑर्डर असेल तर एकच एलिमेंट खाली असणार आहे, त्याला झिरो करा, बरोबर आहे. म्हणजे इथं काय असणार आहे तुम्हाला? एकतर अप्पर ट्रायंग्युलर नाही तर लोअर ट्रायंग्युलर. शक्यतो आपण काय करतो? अप्पर ट्रायंग्युलर, म्हणजे नंबरचा एलिमेंट कुठे बनला पाहिजे? वरती बनला पाहिजे. ओके, आणि खालचे मेन डायगोनलचे खालचे एलिमेंट काय करायचे? झिरो करायचे. ही कोणती झाली? रिडक्शन. आणि इन्व्हर्जन मध्ये काय करतो आपण? इन्व्हर्सचा वापर करतो. आलं लक्षात? आणि जनरली कोणती वापरतो आपण तिथं? ॲडजॉईंट मेथड. तिथं तुम्ही एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन जरी वापरली तरी काही फरक पडत नाही. ठीक आहे. आता पहा, इन्व्हर्जन मेथड तुम्हाला सॉल्व्ह करायची. आता इन्व्हर्जन आपण जे एक्झाम्पल घेतले ते कशाचं घेतले? 2 बाय 2च्या ऑर्डरचं. म्हणजे इथं काय करणार आहे तुम्ही? 2x plus 5y is equal to कोणाला? 1. आणि इथं काय? 3x plus 2y is equal to किती आहे? 7. मग इथं एक मॅट्रिक्स तुम्हाला मिळालं. पहिलं कोणतं? 2 3 5 आणि इथं किती आहे? 2 आहे. ओके, इथं 2. हे झालं पहिलं मॅट्रिक्स. दुसऱ्या मॅट्रिक्समध्ये कोण येणार आहे? एक्स आणि वाय येणार आहे. आणि तिसऱ्या मॅट्रिक्समध्ये कोण येणार आहे? 1 आणि 7 येणार. म्हणजे आता या ठिकाणी तुमचा हा कोण आहे? ए एलिमेंट, ए मॅट्रिक्स आहे. हा कोण आहे तुमचा? एक्स आहे. आणि हा कोण आहे तुमचा? बी आहे. मग आता तुम्ही काय करणार आहे? याला लेट करून घेणार आहे. ओके, ए आता या इथे तुम्ही काय करणार आहे? एच्या इनवर्सने काय करणार तुम्ही? त्याला मल्टिप्लाय करणार. कोणाला? ए एक्सला. ओके, आणि तिकडे कोण आहे? A inverse is equal to काय इंटू काय होणार आहे? बी होणार आहे. म्हणजे आता एनी जर इनवर्स यांचं मल्टिप्लिकेशन काय होणार आहे? आय. इथं कोण राहिला? एक्स is equal to कोण आहे? एचा इनवर्स बी. म्हणजे इथं कोण राहिला? एक्स is equal to इथं कोण आहे? एचा इनवर्स. इथं कोण आहे? बी. आता एक्स म्हणजे कोण आहे? एक्स आणि वाय. ओके, ए इनवर्स तुम्हाला माहित नाहीये. आणि इथं कोण आला? बी. बी म्हणजे कोण आहे आता? 1 आणि 7. म्हणजे आता इथे जो तुम्हाला काढायचा आहे तो कोण कोण काढायचा आहे? एचा इनवर्स. एचा इनवर्स कोणत्या मेथडने काढणार तुम्ही? Adjoint method. Adjoint मेथडनी कसा काढायचा आहे हे आताच आपण पाहिले. मग ॲडजॉईंट मेथडनी इनवर्स काढायचा, कोणाचा काढायचा? ह्या एचा काढायचा सेपरेटली. आणि तो काढून फक्त तुम्हाला इथं काय करायचं आहे? सबस्टिट्यूट करायचं आहे. तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू काय करणार आहे? मिळणार आहे. ओके, तो मॅट्रिक्स इथे लिहिल्यानंतर ह्या दोघांचं काय करायचं आहे तुम्हाला? मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजे इथे जे तुम्हाला मिळणार आहे तिथं कोण असणार आहे? एक्स आणि वाय. आणि इथं साधारण काय मिळाले जाणार आहे तुम्हाला? नंबर भेटणार आहेत. हे नंबर फक्त तुम्हाला काय करायचे? एक्स is equal to आणि वाय is equal to. आलं लक्षात? म्हणजे या सर्व इन्व्हर्जन मेथड किती मार्काला विचारली जाणार आहे? 4 मार्काला विचारली जाणार. इन्व्हर्जन 4 मार्काला विचारली जाणार, लक्षात ठेवा. म्हणजे इथं फक्त तुम्हाला हा पॅटर्न जमला पाहिजे ना, आणि काढताय तुम्ही काय ॲट the end इन्व्हर्सच काढताय. आले लक्षात? हे जर 3 बाय 3ची ऑर्डर असेल तर तुम्हाला सेम पॅटर्न सेम पॅटर्न, फक्त 3 बाय 3ची ऑर्डर असेल. आले लक्षात? ठीक आहे. आता हे जर रिडक्शन मेथड असेल, आता आपण पाहणार आहे सेकंड मेथड कोणती? रिडक्शन. रिडक्शन आता इथं पण मी 2 बाय 2चं एक्झाम्पल घेतले. सेम हे रूल कोणाला लागू होणार? 3 बाय 3च्या ऑर्डरला. म्हणजे इथं काय असणार आहे? 2x plus 3y is equal to किती आहे? 9. ओके. त्यानंतर दुसरी क्वेश्चन कोणते? आता इथे जर तुम्ही पाहिलं तर वाय मायनस एक्स आहे, पण माझ्या इक्वेशनमध्ये पहिल्यांदा कोण आहे? एक्स आहे. तर मला इथं काय करावं लागेल? एक्स मायनस एक्सला मी पुढे घेतलं, प्लस वायला मी मागे ठेवलं आणि मग इथं काय लिहिलं मी? -2. कारण पहिल्यांदा मला जर एक्स लिहिले तर मला नंतर वाय हाच पॅटर्न काय करायचा आहे? फॉलो करायचा आहे. म्हणजे आता इथे मी इलेमेंट लिहिताना कसे लिहिणार आहे मी? 2 -1 3 1, दुसरं काय? एक्स आणि वाय, आणि नंतर इथं कोण आहे? 9 -2. म्हणजे सेम पॅटर्न आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपण तोच केला, बरोबर? पण आता इथे तुम्हाला काय करायचंय? याला ए, एक्स आणि बी असं लेट करायचं नाही. मग आता तुम्हाला काय करायचं? हा जो मेन डायगोनल आहे, याचा जो खालचा इलेमेंट आहे, याला तुम्हाला काय करायचं? झिरोमध्ये कन्वर्ट करायचं. मग याला झिरोमध्ये कन्वर्ट जर केलं तुम्ही तर ऑब्विसली हा काय होणार आहे? अप्पर ट्रँग्युलरमध्ये कन्वर्ट. मग आता याला 1 0 करण्यासाठी तुम्ही जर पाहिलं तर काय इथं 1 आहे. ह्या 2ला मी खाली आणू शकत नाही, पण ह्या 1ला मी इथं आणू शकतो. म्हणजे तुम्ही सी कॉलमनी इथं काय केलं? तुम्ही याला झिरो केलं. म्हणजे कसं करणार आहे तुम्ही? कोणत्या कॉलममध्ये चेंज केला? फर्स्ट कॉलममध्ये चेंज केला. कसा चेंज केला? तर फर्स्ट कॉलममधून प्लस केला मी कोण? सेकंड कॉलम. आलं लक्षात? त्यामुळे इथं काय झालं? हा इथं प्लस केल्यामुळे इथं कोणाला? 5. हा इथं प्लस केल्यामुळे हा काय झाला? 0. आणि हा मात्र आहे तसंच आहे, बरोबर? इथं कोण आहे? एक्स आणि वाय ॲज it is. इथं काय सेकंड कॉलम इथं ऍड केल्यामुळे इथं काही फरक पडला का? नाही, कारण इथं सेकंड कॉलमच अस्तित्वात नाही. मग सेकंड कॉलमच नाही तर म्हणजे इथं कोण येणार आहे? 9 -2 चालू, बरोबर? म्हणजे आता मेन डायगोनल झालं. म्हणजे आता हे इक्वेशन काय होणार इथं? पहा, हा रो उचलणार तुम्ही, आडवा उभा करणार, कॉलमवर टाकणार. म्हणजे इथं 5x 3y आलं लक्षात? 5x plus 3y. Okay. आणि खालचं इक्वेशन काय होणार? इथं 1 आहे फक्त. 1 इंटू काय होणार आहे? आता हा आडवा उचला, 0x into 1y, म्हणजे फक्त काय लिहिणार तुम्ही? वाय. इथे एक मॅट्रिक्स मिळाला आणि पलीकडे कोण आहे तुमचा? 9 -2. आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही नीट बारकाईने पाहिलं, बाय इक्वॅलिटी, बाय इक्वॅलिटी काय सांगते तुमची? का वायची व्हॅल्यू किती आहे आता? -2. आणि 5x plus 3y is equal to किती आता तुमचा? 9. याला इक्वेशन 1 म्हणू, याला इक्वेशन 2 म्हणू. ही व्हॅल्यू जर तुम्ही याच्यात पुट केली वायच्या जागी तर तुम्हाला व्हॅल्यू कोणाची मिळणार? एक्सची. झालं, तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू मिळणार. हे जसं आपण 2 बाय 2च्या ऑर्डरमध्ये वापरलं, हेच काय करायचे तुम्हाला 3 बाय 3च्या ऑर्डरमध्ये. आलं लक्षात? म्हणजे 3 बाय 3च्या ऑर्डरमध्ये, 2 बाय 2च्या ऑर्डरमध्ये इथं 0 किती येतात? एकच येतो. 3 बाय 3च्या ऑर्डरमध्ये इथं 0 किती येणार? 3 येणार. आलं लक्षात? मग इथं रोचा किंवा कॉलमचा वापर करा. वन टाइम दोन्ही मिक्स नाही करायचं. एक तर रो चालू केलं का रो ठेवायचं, कॉलम चालू केलं का कॉलम ठेवायचं. आलं लक्षात? म्हणजे याला हे फक्त तिघांना झिरो करा. म्हणजे रिडक्शनमध्ये खालच्या तिघांना काय करा? डायगोनलच्या खालचे 3 झिरो करा. आणि इन्व्हर्जनमध्ये काय करा? सेम पॅटर्न पहा, पॅटर्न सेम आहे इथपर्यंत. इथून फक्त काय करतो आपण? ए एक्स बी, मग इथे इन्व्हर्सनी मल्टिप्लाय करून ॲडजॉईंट मेथड वापरतो आणि इथं सेम पॅटर्न इथपर्यंत येतो. नंतर याला अपर लोअर ट्रायंग्युलरमध्ये कन्वर्ट करतो कोणत्यापैकी एकाच. जनरली आपण खालच्या मेंबरला झिरो करतो आणि मग आपण काय करतो? इक्वेशन क्रिएट करून एक्स आणि वायच्या काय करतो? व्हॅल्यू काढतो. 3 बाय 3च्या ऑर्डरला हेच लागू होणार आहे आणि या ठिकाणी तुमचा मॅट्रिक्स कंप्लीट झालेला आहे. आले लक्षात?